1 जुलै रोजी शाळा प्रवेशोत्सव साजरा करण्यात येणार आहे. पहिल्याच दिवशी शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या हाती पुस्तके देण्याच्या दृष्टिकोनातून प्राथमिक शिक्षण विभागाने नियोजन केले आहे. जिल्ह्यातील 2022-23च्या संच मान्यतेनुसार 42,833 विद्यार्थ्यांना 1,59,621 पाठ्यपुस्तकांचे पहिल्या दिवशी वितरण करण्यात येणार आहे. 100% पुस्तके वितरण करण्याचे शिक्षण विभागाने टार्गेट ठेवले असून त्या दृष्टीने समग्र शिक्षाच्या वतीने बालभारतीकडून पाठ्यपुस्तके प्राप्त झाली आहे. सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषद आणि शासकीय अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांमधील पहिली ते आठवी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना शासनाकडून मोफत पाठ्यपुस्तके उपलब्ध करून दिली जातात. नवे शैक्षणिक सत्र सुरू होण्यापूर्वी प्राथमिक शिक्षण विभागाला विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार बालभारतीकडे पाठ्यपुस्तकांची मागणी नोंदवावी लागते. त्यानुसार बालभारतीकडून प्राथमिक शिक्षण विभागाला लवकरच पाठ्यपुस्तकांचा पुरवठा केला गेला आहे. पुस्तकांचा साठा प्राप्त झाला असून 20 जून रोजी अकोला जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये तर 21 जून रोजी शहरी भागामध्ये पाठ्यपुस्तकांचे वितरण झाले असून 25 जूनच्या पूर्वी 100% पाठ्यपुस्तक वितरित करण्याचे नियोजन समग्र शिक्षा विभागाच्या वतीने करण्यात आले आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.